आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
जिजामाता कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न. श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे जिजामाता कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात गुणगौरव सोहळा 2025चे आयोजन करण्यात आले होते. प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून न्यायाधीश तथा सदस्य सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे, माननीय श्री संदीपजी स्वामी, पोलीस उपनिरीक्षक व शाळेच्या माजी विद्यार्थिनी माननीय श्रीमती दुर्गा मगन खिरडे यांच्या शुभ हस्ते विद्यार्थिनींना शिक्षक यांचा सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. ते शिक्षण अधिकारी माध्यमिक माननीय मनीषजी पवार साहेब तथा संस्थेचे चेअरमन, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष माननीय कुणालबाबा पाटील साहेब यांची विशेष उपस्थिती होती. मान्यवरांच्या शुभ हस्ते राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद यांची प्रतिमा पूजन व माल्यार्पण करून सुरुवात झाली. मान्यवरांचा शॉल, पुष्पगुच्छ, पुस्तक भेट देऊन त्यांना गौरविण्यात आले. कार्यक्रमाचं आयोजन विद्यालयाच्या प्राचार्या सौ अपर्णा विजय पाटील यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. व्यासमंचावर माननीय मधुकर भिसे साहेब, उपाध्यक्ष, बार कौन्सिल धुळे, माननीय विनायक संदाणे साहेब, पोलीस उपनिरीक्षक, शहर वाहतूक विभाग धुळे, उपमुख्याध्यापिका श्रीमती सुनीता व्ही अडकमोल यांची उपस्थिती होती. विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाच्या विविध परीक्षा, स्पर्धा, क्रीडा, विशेष कार्यात मिळवलेल्या घवघवीत यशानिमित्त त्यांना गौरविण्यात आले. यावेळी माननीय संदीप स्वामी साहेब यांनी मार्गदर्शन करताना यशाची कास धरा, सर्वांगीण विकास करून घेण्यासाठी प्रयत्नशील राहा, दुर्गुणांना जवळपास फिरकू देऊ नका व आपल्या सहशाळेचे, आईवडिलांचे नाव मोठे करा, या शब्दात त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विशाल ठाकरे यांनी केले, तर स्वागत गीत श्रीमती मनीषा गोसावी यांच्या चमूने सादर केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनींनी परिश्रम घेतले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
साठी कायदेविषय घेऊन आलोय. कायदा हा क्लिष्ट असतो, म्हणजे समजायला सोपा नसतो, पण आज आपल्याला जर कायद्याची माहिती असेल तरच आपण सुरक्षित राहू शकतो आणि आपल्या हक्काविषयी आपण जाणीव ठेवून लढू शकतो. आता जे दोन संवेदनशील विषय आहेत सध्याला, त्या विषयावरती मी थोडक्यात सांगणार आहे. अनुभवावरून मी कायद्याची तुम्हाला किचकट भाषा सांगणार नाही. लहान मुलांचं अपहरण झालेलं तुम्ही ऐकता, पळवून घेऊन गेले, बरोबर आहे? त्याला काय म्हणतात शुद्ध भाषेत किंवा कायद्याच्या भाषेत? मानवी तस्करी. म्हणजे लहान मुलं, तुम्ही घाबरायचं नाही, मी तुम्हाला भीती घालायला आलो नाही, फक्त सावध कसं राहायचं ते सांगायला आलो इथं. लहान मुलांना तुझ्या पप्पानी बोलवलंय, चल तुला चॉकलेट देतो, असं ऐकलं ना आपण? घडलं नसेल पण ऐकलं तर आहे. माझ्या मुलीच्या बाबतीत काल परवा घडलं.
ती शाळा सुटल्यानंतर ऑटो अंकलची वाट बघत बाहेर थांबली होती. एक माणूस आला टू व्हीलर वरती आणि तो तिला म्हणाला की तुझ्या पप्पाने मला पाठवले, चल. पण तिला आम्ही अगोदरच घरी शिकवलेलं होतं की असं कुणाला आम्ही पाठवत नाही. तिला समजावून सांगितलं होतं की असं म्हणू शकतात, तू सावध राहायचंय. मग ती काय बोलली, तिथं दोन मुलं खेळत होती त्या स्कूलमधले, इथं माझा दादा बसलाय, मी त्याला सांगू का, आणि माझे पप्पा तिथं बोलतायत, असं ती बोलून गेली आणि तो घाबरून पळून गेला. चॉकलेट देतात खायला, बसमध्ये असेल समजा, तुम्ही आता शाळेतच नाही, कुठल्या बसच्या प्रवासात आहेत, स्वतः खाल्ल्यासारखं करतात आणि तुम्हाला चॉकलेट देतात, गुंग्या आणू शकतात आणि घेऊन जातात आणि विक्री करतात, बरोबर आहे. मग ते शरीराचे अवयव विकू शकतात, काही वाईट करायला लावू शकतात. म्हणून आपल्याला ही जी काही मानवी तस्करी होते त्याचा तो विरोधी दिन 2 शनिवारी होता, 11 तारखेला मानवी तस्करी विरोधी दिन सुद्धा साजरी केला जातो आपल्या भारतात. त्याचं कारण असं असतं की मानवी तस्करीबद्दल लोकांमध्ये, मुलांमध्ये जनजागृती व्हावी आणि सावध राहावं सर्वांनी. आणि मुलींना तर आज सावध राहण्याची गरज आहेच. तुम्ही खूप लहान आहेत, काही मुली समजदार आहेत, म्हणजे 8वी 9वीच्या असल्यामुळे तुम्हाला बऱ्यापैकी समज असू शकते. त्याच्यामुळे तुम्ही लहान मुलींची काळजी घ्यायची की लहान मुलींवरती अत्याचार करण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, टीव्ही पाहता तुम्ही सर्वजण, बरोबर आहे. तर त्याचे कारण काय आहेत की आपण विश्वास ठेवतो की माझे काका आहेत, माझे मामा आहेत, माझे भाऊ आहेत, माझा शेजारी आहे, आमच्या बाजूलाच राहतो तो दादा. पण अशा जवळच्याच लोकांकडनं अत्याचार घडण्याचे प्रमाण जास्त आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.